हे गाईज नमस्कार. दिवस आहे पाचवा, गणपती बाप्पा मोरया. आज आपल्या घरी म्हणजे आपल्या म्हणजे आपण गावात चाललोय आणि गावात होणारे ज्यांच्या ज्यांच्या घरी गौऱ्या असतात आणि त्याच्यानंतर उद्या विसर्जन असतो. गौरींचं कसं असतं, पाचव्या दिवशी येतात, सहाव्या दिवशी विसर्जन होतो आणि तसंच आपल्या यांच्या घरी 5 दिवसाचे गणपती असतात, ते पण गौरींसोबत विसर्जन केला जातो. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितला की आम्ही गेलेलो होतो मुंबई दर्शनासाठी. तिथे दर्शनामध्ये मला सर्व दर्शन गेला, फक्त लालबागचेच राजा दर्शन नाही भेटला करायला, कारण की खूप म्हणजे खूप जास्त क्राऊड होता. आणि क्राऊड असं पण नव्हता की 2 ते 1.5 तास 2.5 तास लागेल, 3 ते 4 तास लागणार होता. आणि 4 तास मी असं विचार केला की जर लालबागचा राजाच्या दर्शनासाठी 4 तास जाईल तर अदर जेवढे पण पंडाळ होते मोठे मोठे गणपती बाप्पाचे सर्व राहतील. तर मी विचार केला की चला नेक्स्ट टाइम ट्राय करूया. मागच्या वर्षी पण नाही झाला, यावर्षी पण नाही झाला. बघू अजून 3-4 दिवस बाकी आहे, 3-4 दिवसामध्ये जायला भेटतो का. सो जाऊया, निघूया गावात सर्वात पहिला. आणि काल होतो मी पालघरला गेलेलो होतो. सो त्याच्यामुळे मला खूप उशिरा झाला रात्री यायला आणि तो सकाळचा ब्लॉग मला स्टार्ट करायला वेळ झाला. तर नक्कीच परवा चाललोय आपण पुण्याला, जो तुम्हाला बघायला भेटणार आहे ब्लॉगमध्ये. सकाळच्या ट्रेननी जाणार आहोत आणि रात्री येऊ. तर त्या अख्ख्या दिवसामध्ये पुण्यातले केवढे काही गणपती आहेत ते सर्व तुम्हाला कव्हरअप करायला भेटणार, बघायला पण भेटणार. त्याच्यामुळे सर्वात पहिला सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. चला गणपती बाप्पा मोरया. पहिला दर्शन घेतलंय अमितच्या घरी. अमित बोलू ना, अमित बोलू का बबलू बोलू? पहिला बोल. नाही पण मला बबलूच बोलायचा, मी बबलू बोलता तुला लहानपणापासून, तर बबलूच बोलणार आम्ही. नाही ना अमित. आणि यावर्षी चिंबोरीवरती बसले आपली गौरी. दरवर्षी चेंज असतं ना? चेंज असतं ना, दरवर्षी चेंज असतं. आणि मखार म्हणजे आपल्या डेकोरेशन जो एकविरायचा केलेला आहे मस्त. आणि काहीतरी थीम असा विचार केलेला का डायरेक्ट म्हणजे मूर्ती बुक केली की बघून असं का
मूर्ती बुक केली, डेकोरेशन नंतर केलं.
नंतर विचार केला. नाही मस्त मस्त वाटतं. आणि अरे वा, मी लक्षात नाही दिलं, ऍक्च्युली डेकोरेशन होडी बनवलेली आहे. मी मागचाच फक्त बॅनर बघितलेला. मस्त वाटतं एकदम. चला
आणि हे पण आहे, मासे गुतले बघ.
हा मासं गुतलं आपले दातिलीच्या तल्यांच्या नाही ना आणलं?
नाही नाही, बोपरच्या गाडी.
हा बोपरच्या गाडीच्या घे असू द्या. आणि इथं आहेत सर्व पूर्ण फॅमिली यांची. होय ती कुठं पोर कुठं तुझी? बाबा येईल आपले. होय नाचाचा ना आपण गाणे हो. यो बघ अभिषेकचा काटा बघ यो. पप्पा कुठे आहे रे? काय बाबा बाबा काय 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 कुठला गाणी, कुठला गाणी माझा गाणी? हा का? अरे बापरे, भारी भारी भारी. चला पाया पडले का तुम्ही? कसं कसं? अरे वा, गुलीगत झोका, सूरज चव्हाण वाटते उभी. संदेश संदेश भाऊला बघून बरा वाटला. मस्त बाई, नेहमी सपोर्ट असतो आपले पोरांचा मला. आणि अजून मंडळी इथं इथं वरती बी जायचं. चल जरा वैभव यांच्याशी जाऊन येऊ. आणि इथं काका बरे आहेत ना?
मशाला भेट.
अरे मशाला भेटू ना.
हा, म्हणून सांगतो.
नाही नाही, भेटू ना, मशाला भेटू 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 भेटू.
बैल जोडी घ्यायची आपल्याला. आता लोक बैलगाडी घेतात, आपण बकऱ्या घेऊ.
बकरा घ्यायचा ना?
बकऱ्या घ्यायच्या.
तिथं अजून बऱ्याच काही गोष्टी भेटतात ना मशाला.
मशाला.
जुन्या गोष्टी असं करून टोपल्या.
टोपल्या हो, नाही का?
टोपल्या वगैरे भेटतात. चला आता चाललो वैभव यांच्या इथं. ताई बरी आहेस ना? आमच्या आगासांची ताई आहे का, म्हणजे बबलूची. आता मगाशी तुम्हाला बबलू दाखवण्याची बहीण मोठी. चलो चाललो आता आम्ही वैभवच्या घरी. वैभव वैभव कुठे गेला आता? असेल इथंच कुठेतरी. जरा आता लाईट बंद केली मगाशी, आता कसा काळोख दिसत होता. आणि हे बघा इथं पेंटिंगच एक नंबर बाई. घर कोणचं आहे? वैभव पाटीलचा. मस्त पेंटिंग केलेली आहे. मला असं वाटलं का ते वॉलड्रॉप बनवले की घरचा कपडा ठेवायचा. हा सिंगल होता. नाही पण मस्त वाटतं. असं कोणाला वाटेल ना का वॉलड्रॉप वगैरे इथे फोटो वगैरे काढला की मस्त वाटतंय. चलो आणि कोण कोण बघ. अरे बाबा चिंटूनी आले आल्या तोंडान प्रसाद टाकला काही. शिर्डीची सवा मोरली ना वाटतं तुझी, नाही का? असं असू दे असू दे. चल खाण्याची रे शिर्डीला कसा टप्पा आमचा कसं, सकाळच्या उठा नाश्ता करा, परत दुपारचं जेवा, परत संध्याकाळचे होतं. आणि आम्ही शिर्डीचा जो पट्टा आहे ना, दातिरीपासून ते शिर्डीपर्यंत लास्ट पण येतो आणि हॉटेल लोकांना शेटच बनवून येतो ना आपली पूर्ण. तुम्ही नाही जात रे, पण तुम्ही वस्तू विसरून येता ना हॉटेलमध्ये, वस्तू मना आणायला लागतं तुमची फोन करून. इथं आहे ना टप्पा निशाण ठेवा लागतं ना मागाची वस्तू. टोपी होती, अजून काहीतरी विसरलेला होता. चलो पाया पडून घेऊया इथं.
पाया पडून घ्या.
आणि डेकोरेशन थोडासा या वर्षी मी तुला मागाशी बोललो ना जेव्हा घरी आलेला की मी पण सेम करणार होतो डेकोरेशन त्या गणपतीला, पण आता हा कॉन्सेप्ट पुढच्या वर्षी आपण करूया. मस्त गेले. चला म्हणजे या वर्षी ना दापून ठेवतो मी पुढच्या वर्षीसाठी. इकडचा डेकोरेशन जरा मला वाचतील तरी पैसे नाही का? पप्पा कुठे आहेत? आहेत खाली, आहेत खाली खाली. आणि इथं गर्दी किती असते रच्चे बोलते ना, जाम गर्दी असते ना पूर्ण. पाचाला एक फेरी मारू आपण जर इकडे झाला तर पॉसिबल. चला इथं नाश्ता करता करता, नाश्ता म्हणजे प्रसाद खाता खाता मी असं बघितलंय लोक कपडे सेम घेतात, लोक गाड्या सेम घेतात, बायको सेम नाही करीत, पण अशी काही लोक आहेत म्हणजे आमच्या गावात. आता मगाशी मला दाखवला कधी हातातली गोष्ट पण बाबा चांगला प्रेम आहे यांचा.
अरे किती तोला, किती तोला खरा सांग चिंटू. 6 6 12. असू दे, असू दे, अशीच पोरा प्रगती करा. सोना करणं, मोबाईल गाड्या घेण्यापेक्षा सोनं करा, काम येतात. ही गोष्ट काम येते नाही का? सोनं वगैरे करा, बायकोला पण करा. आता लगीन झाला ना आमच्या चिंटूचा, होईल तेव्हा बघू. प्रीतमचा बी नाही का? असू नको प्रीतम, पुढच्या वर्षी ना बघू. जे तसा प्रीतमला टेन्शन नाही. कोण असेल तर सांगा कमेंटमध्ये. रेल्वेचा माणूस आहे आमचा. चिंटूचा कसं कन्स्ट्रक्शन लाईन आहे, तर काही टेन्शन नाही ना. असेल तर बिनजोड आहेत पोरा आमची. आता जरा ही पोरा कशी माहिती आहे, कॅमेरा चालू असते हो ना, काहीच बोलणार नाही, पण कॅमेरा बंद असेल नाही कोणाला ऐकणार बी नाहीत. चला असू दे.
असं पण नाही बोलत ना, कॅमेरा असणार आपण जेवढा तेवढा पण बोल.
तेवढाच बोलतो, बरोबर आहे, बरोबर. चला, आमच्या गावातला म्हणजे डॉक्टर, दादांना डॉक्टरच बोलायला लागेल. पण असं आहे की हंडी दिवशी प्रकाश दादा असं बोलत होते की तुमचा हातपाय मोडताना तर ठीक आहे, पण जोपर्यंत दादा आहेत, मुकुंद दादा आहेत हॉस्पिटलमध्ये, तोपर्यंत फायदा करून घ्या, नाही का? अजून दादा किती वर्ष रिटायरमेंटला?
11 महिने.
11 महिने. बाबा 11 महिने काही ना, म्हणजे 11 महिने नाही गे?
तरी काय वांधा नाही. घाबरू नका.
नाही नाही, 11 महिने पण
आता मुलगी पण आहे इथेच आपली शेंजनला.
कुठे? हा का? नाही पण असू दे, दादा जरी 11 महिने असतील तरी ओळख असणारच आहे नाही का? पण खरं सांगतो, दातिवली गावातले असतील किंवा दिव्यातले जेवढी पण लोक असतील ना, दादाने खूप सहकार्य केलं. तिथं गेले ना फक्त खूप म्हणजे बोलायसारखी गोष्ट नाहीये, पण खूप सपोर्ट केला दादांनी. कोण? हा पाटील. चलो ते बघूया जेवायला कोण कोण बसली. तर पलापल झाले ताईची. बरं आहे ना? ती तुमची एक ताई नाही आहे वैभव, म्हणा बाल्ला बाल्ला भेटले ना काही दुसरी ताई ती बाल्ला केंडले.
मला पण नाही माहिती.
जिलेबी असेल, जिलेबी 200% लिहून टाकता, मला माहित आहे ना. टिपटॉपची जिलेबी फिक्स असतं. हे गाणी बघितलं का नाही माझा? कसं वाटलं गाणी? बघा बघा मस्त. अजून अशीच गाणी येतील, दिवाळी येतील आता गाणी. चला काय दीदी एवढी ग कुठे ताई, कुठे ती? ताईला बोल परत, ताई बोलल. दातिवलीला आल्या ओळख नाही दाखवी.
कुठे पाया पडायला गेले.
चला चला, बरं आहेत ना? चला जेवून घ्या, लाजू नका. आपला कॅमेरा मी एडिट करेन तुमचं जेवण नाही का? चला. हॅलो ताई, ताई कुठली?
काठी काठी.
काढीचीत ना? हा मग ठीक आहे, ठीक आहे. माझा गाणी आले, गाणी जाऊन बघा पहिला. लव तुम्ही बघितला? अरे वा, कसं वाटलं गाणी बघून? नक्की चला, thank. सुरुवात ही सुरुवात आहे नाही का?
अजून होईल प्रगती.
होईल प्रगती. आणि आता निघतो मी. ताई जर भेटले तर ताईला भेटतो. ताई मला त्या दिवशी भाल्ला भेटलेली हल्दीमध्ये, मला ते इकडे आला का मला भेटत नाही, भेटत नाही.
गेले ना, ठीक आहे, चलो आता निघूया आपण आता पुढे जायला. फिरता फिरता आलोय आता निवृत्तीच्या घरी आणि पहिला आपण बाप्पाचं दर्शन करूया. आणि वृंदावन सारखं म्हणजे कृष्णाचं डेकोरेशन केलंय बघा. इथं मोर पंख आहे आणि मूर्ती पण तशीच आहे, कपडे पण रासबिहारी सारखे घातलेले आहेत. डेकोरेशन हे वर्षी ना मला जिथे पण मी जातोय तिकडे जास्त कृष्णांचे सर्व, जिकडे पण जातोय तिकडे, आपल्या लालबागमध्ये पण गेलो की 5 का 6 मंडळांनी कृष्णांचीच केलेलं डेकोरेशन तसंच. आणि आपण इथं भेटूया आमच्या गावातल्या कृष्णाला, अक्षय म्हात्रे. ते लास्ट मगाशी चिंटू भेटला तो पण तसा ऑफ कॅमेरा ना फक्त गप राहता आणि कॅमेरा जर यांचा बंद केला नाही बोलायला कोण लागणार नाही. कोण? भावेश. भावेश, तुम्हाला मी त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये बोललो ना, आमच्या गावातले जे आचार्य आपण कुठे होता? हा अक्षयच्या घरी, अक्षय घरी ते भावेश तो हा होता. मला नाही का लोकांना देऊ दे की भावेश कोण. चला इथं रुपेश आहे आणि हा निवृत्ती, इथं सोपंद आहेत, बाबा बादशाह इथं आहे. योगराज बिल्डर का यो? तर भाऊ आहेत धीरज. खरं तू ते येणार होता ना रे? हा जेला लालबाग गेला लगेच लगेच लालबागला गेला.
ये.
चला जेवायला. दीदी जेवतो काही लास्ट? जेव जेव, एडिट करेन तुला मी का यान समजून नाही येणार. पलक कशी ब्लॉग बनवतो बघू जरा एकदा. बोल हॅलो गाईज, बोल ना, बोल ना. आता पप्पाने दाखवला म्हणा की तू असं ब्लॉग बनवतो. नाही ना, तो ब्लॉग बनवतो नाही,
माझा माझा ईश्वर भेटतो.
तुला नाही माहित बनवतो ना. बोल ना एकदा, बोल बघू कशी बोलशील,
बोल दीदी बोल, एकदा बोल ना.
बोल ना.
आता मी जेवायला बसलोय.
आता बोलली ना गाईज आम्ही फक्त चाललोय असं काहीतरी बोललीस ना, बघला मी पप्पाच्या ब्लॉग मध्ये. लाजू नको, लाजशील तर कसा होल? आई आखी करते तू.
का
शी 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 गाणे शी.
त्याला बसून इथं मा
चला आता जेवतोय आम्ही मस्त. मला असं वाटतं राईस आहे, मंचुरियन, चायनीज. नाही दिसत मी बाबा, यो बघ असा दिसता गोरा गोरा, नाही दिसत? दिसलो ना, दिसलो का नाही? मग आता कशी बोलली दिसत बी नाही, तसंच बोल ना एकदा. बघ असा बोल बाई. आई जेवायला आणि निवृत्तीची आई म्हणजे स्वपन दादांची पण आई. आम्ही इथे यायचो ना तेव्हा आमची लय तारीफ करायची. आल्या आल्या आता त्याच्या ब्लॉग मध्ये बोलू नाही शकत, आल्याला आवाज द्यायची. आई बरी आहेस ना? आवाज आला का झाला तुझे? गेला आवाज? मग दे ना असं. पहिला कशी अशी जोरान रोकाची लांबच्या तरी समजा का निवृत्तीची वेळ झाली अशी. बरी नाहीस ना, जाऊ जाऊ दे, नको नको. पहिला या बरोबर ना तुम्ही तुमची या के अंडा का पनीर आहे? पनीर आहे ना. मग तू भात नाही घेत चायनीज? गाणी बघला का माझा गाणी आलता नवीन, कसं वाटला? मस्त वाटला ना. चल ए जेवला घे.
शेजवान बनवले की
चला आता जेवतो. आई आई पण जेवते.
बघला नाही गाणी.
बघला बघ खोटं दाबतो बोलतो.
सांग कपडा कुठला घातले आणि अरे गाणी त्याचा आले तो बघले का तुम्ही? आज बघ.
अरे आवाज गेला ना, कान बी गेलं का तुझं? बघ कान सापत. आज बघ, आज बघ. चला आल्या आल्या भाग्याची तर आल्या आणि इथे ताई लोक भेटलेले आहेत. काय गरम गरम बाबा. थांबा एक मिनिट, तुम्हाला जरा गोरा करता मी. हा झालं झालं गोर. गरम गरम काही आयटम का म्हणजे जेवायला? चपाती. बरोबर बरोबर. चला पावभाजी बी आहे. पहिला पाया पडून घेऊ, मग ताई लोकांना भेटू आपण. अमर, हे जिम करून तू बारीक झाले का बॉडी शेप मध्ये आली तुझी? परत चालू ना, ठीक आहे. डेकोरेशन आपण आता बबलू यांची इथे गेलेलो, तिथं बी आहे, तिथे बी असं होतं डेकोरेशन.
कुठे?
बबलू यांची इथं अमित म्हात्रे, अमित अशोका.
हा वरली सिलिंग, वरली सिलिंग कोण?
हा हे बघा हे.
आणि हा वरली कोळीवाडा ही जाळ्यात मच्छी सापडले.
अच्छा बरोबर, वरली ही वरली सिलिंग आहे बघा, एकदम प्रॉपर बनवले.
सिलिंग.
कोणी बनवले बाबा?
हे काय, हे आपलीच पोरं आहेत, आपलीच पोरं कलाकार आहेत.
आता आपलीच पोरा कलाकार आहेत ना. तो तेजा बोलतो मी अरे तुला मासं पकडतोय नाही, संस्कृती जपायला पाहिजे.
अमर, भाग्येश, विनीत, हा प्रतीक,
आपलीच पोरांनी बनवले ना, मग ठीक आहे. प्रतीक, हरेश,
हरेश,
नक्कीच नक्कीच. आणि इथं मस्त वाटतं बघा सर्व डेकोरेशन मध्ये ना, मासे बिसे इथे एक नंबर आहेत, एक नंबर डेकोरेशन आहे.
गौरव कैवल्य
इथं चिंबोरी लवकरच इथं बरीचशे लोकांना कोण हा काय नाव बाबू तुझं?
आणि हा यांनी पण साथ दिली वरद.
मी तुम्हाला सांगतो, आपली महाराष्ट्रातली किंवा आमची गावातली लोक, महाराष्ट्रातली जाऊ द्या, कसं गणपती संपतं आणि गणपती संपल्या संपल्या लगेच लोक नॉनव्हेज खायला उठतात. पण मी अशी एक फॅमिलीमध्ये आलो की इकडे नॉनव्हेज काय, इथं सर्व मालकरीच लोक आहेत. आणि बाबा आहेत तिथं आपले, म्हणजे जेवढे पण भजन कीर्तन आणि जेवढे पण गोष्टी होतात ना, तर बाबांचा इथं असतंच पूर्ण. म्हणजे यांची फॅमिलीच पूर्ण आहे इकडं, नाही का? पूर्ण फक्त अमरला सोडून वाटतं का अमरने माल घेतली कधी?
हो, अमर घेतला.
नाही नाही, मग तुमच्या कोण एक तरी कोण खात नाही ना? नाही नाही नाही, आणि अमर बी मालकरी आहे. मला असं वाटलं ना की म्हणजे अमर एकटाच, म्हणजे हा बाकीचे सर्व खरं शपथ, म्हणजे अमरचा कसा फिरणं फिरणं जरा बाहेर जास्त असतं ना ही पोरांपेक्षा.
हा बरोबर.
आणि तो केदारनाथला गेलेला आमच्या गावातून, तो एकटा बाईक घेऊन जाणार, म्हणजे गावातून तो पहिला मुलगा, मला तर एवढा जेवढा माहिती आहे, बरोबर ना? चारधाम बी गेलेला ना बाईकवर एकटा गावातून घेऊन गेला.
बाईकवर.
त्याची R15 होती. आता कुठे प्लॅन आहे? नेपाळ बाईकवर? बाबा चालेल चालेल, असू दे. ओंकारेश्वर उज्जैन तर बरोबर आहे, मस्त. ही पूर्ण फॅमिली आहे ना खरोखर खूप भारी आहे. म्हणजे आमच्या गावात दलवी कुटुंब आहे, त्या दलवी कुटुंबापैकी एक आहेत. आणि नाही बाबा, चला आता घेऊया जेवण वगैरे थोडासा, आम्ही निघूया पुढे. तुम्ही जेवा गरम गरम चपात्या. आणि त्या पूजा ताई आहे, नवरात्री द्यायचा काय?
आम्ही येऊ येऊ येऊ. चला चला, इथं अश्विनी पण भेटलेली आहे. अश्विनीचं आता इथं काय आहे दातुलीत? मामा कोण लागतं तुझे? दीदी लागते का? ठीक आहे. मागच्या वर्षी पण गौरीनाथ भेटलेली, यावर्षी पण गौरीनाथ भेटले. रील्स वगैरे बनवते, गाणी वगैरे काढ मस्त. आणि पहिला जेव गरम गरम, माझे मागे लागले जेवायला. काय माहिती का आई, हो सर्व इकडे ना थोडा थोडा खाल्लेला आहे ना म्हणून पोट भरलेलं. अजून अजून तीन घ्या. आईला पण घेतला. काहीतरी बोला, डायलॉग मारा ना जरासा. हाय हॅलो, बिग बॉस बघता? बिग बॉस, बिग बॉस बघता? नाही बघ. हा बरोबर आहे ना. ताई बरी आहेस ना? बरं आहे, बरं. अशी ताई लोक आम्ही लहानपणी सर्व सोबत असायचो, नवरात्रीत दांड्या वगैरे खेळायचं. आता कधीतरी असं काहीतरी असं तेव्हा भेट होते नाही का. आणि पूजा ताई तर इथंच राहते ना आपल्या बिल्डिंगच्या इकडं तिथं. आणि तू ताई कुठे? उरण. बाबा तुम्ही पायलच्या इथं? हा मग तिथे काय काय गावाचं नाव काय? हा कुंडेवाळ माहिती ते इकडं समजलं मला, समजलं. पायलच्या इथं येताना तो गाव लागतं
गणपती आहे ये मग आमच्याकडं.
बाबा. ठीक आहे, जर त्या साईडला झाला का नक्की येईन मी. आता मला थोडासा गणपती झाला ना, थोडा माझं गाणे आले ना, त्याचं प्रमोशन चालू करायचं आहे. ठीक आहे. आणि मला बा ही पण वाटली <laughs> नाही का. हे गाणी बघितलं का माझं तुम्ही? तिन्ही तर बघितलं, तुम्ही बघितलं का? लव्ह सॉन्ग आलाय, लव्ह सॉन्ग तुम्हाला पाठवतो, याला सांगतो मी पाठवायला हरीशला, मग पाठवील तुम्हाला तो. चला जेवून घ्या. चला एकच काम ठेवायचा जेवाचा, फक्त काम एकच ठेवायचा, जेवाचा डब्बा. अरे तुम्ही यांची चपात्या खपतान की नाही? किती चपात्या लाटल्या खरं नाही. हरीश कसा, हरीश मला कधी पण एकटाच भेटतो, मी वहिनी सोबत कधी बघितलाच नाहीये, मी कधीच नाही बघितलं, तर कसा बोलू? ही दीदी असू द्या. चला येनक
70 चपात्या लाटल्या.
बाबा माझ्या माझ्या ना नाही गावांचे गावां नाही का ऑर्डर दिली चालेल ना? नाही गे, नाही नाही द्यायला लागेल ना. नाही नाही घ्या हो वहिनी. आता वहिनी बोलीन, ताई नाही बोलणार, दीदी पण नाही बोलणार, वहिनीच बोलणार. मला चेहराच, मी चेहरा बघून ठेवतो. आता कुठे बी दिसले ना आवाज देत जाण, हरीशची बायको वहिनी, हरीशची बायको वहिनी, असा आवाज देत जाण, म्हणजे आता लक्षात राहील ना माझ्या. बरोबर ना? चालेल ना वहिनी? चालेल चालेल. चला इथं 70 तुम्ही चपात्या लाटल्यात म्हणून तुमच्याकडे एक महाराष्ट्र भूषण अवॉर्ड पाठवतो मी. नाही चला, बरीचशी गंमत झाली. आता निघतो आम्ही इकडं. असं थोडासा पातवा लागतं म्हणून ते जेवायला नाही थांबवते, समजलं का? नाही तर जेवायला थांबवते जबरदस्ती. चला आता आलोय निखिलच्या इथं. आणि इथं मखरची पेंटिंग जाम आवडले मला. आणि आता असे मखर लवकर बघायला नाही भेटत, मोस्टली फुलांचे किंवा आर्टिफिशियल फुलांचे सर्व मखरं करतात. आणि या मखरमध्ये बघा कलर्स बघा किती भारी आहेत, मस्त केलेले आहेत. चला आता आपण पाया पडून घेऊया. आणि आल्या आल्या मला इथे A1ची मिठाई दिसली. मिठाईमध्ये बघा बाबो चांगली मिठाई आहे. बोलूया काहीतरी खाऊया. काय रे भाविक, भाविक आहे ना भाविक, मला कुठे बी दिसत.
भावेश, भावेश, पण मी त्याला भाविकच बोलतो. मला हॉटेलला जेवताना दिसतं, मला बर्थडे पार्टीमध्ये दिसतं, मला कुठे रिसॉर्टला गेला तिथे दिसतं. मला समजत नाही तर मला भेटतच कुठं कुठं ना कुठं मला भेटतं. कुठं पाहिला ए भाविन इकडे नेहमी मला दिसत. ए भाविन इकडे, मला कुठे कुठं भेटला तू? एकदा बर्थडेला ना, एकदा हॉटेलला आपण थाली खायला गेलो तिकडे, अजून कुठे तरी भेटलेला, कुठे ना कुठे भेटतच असतो तो. ये आपला भाचा आला इथे, गोरा झाले आमचा भाचा जरा. हा चिन्मय आलाय, अनिकेत जा आता बसा, जेवून घ्या लगेच, चला जेवायला झाले ना. हा मग तो टप्पा ठेवायचा बाई, जेवायचा टप्पा ठेवायचा. भावीन तुझी मैत्रीण कुठे गेली? कृषिका जोडीला खेळता ना? वही ना बहीण काही ना, लाजत लाजत तो लाजत. ये
सलमान भाई.
काय ना त्याचा, तुझं नाव काय? पूर्ण नाव बोल तुझा. भव्यांश संते. तुझा?
मी मिथून संते.
हा संते संते ना. यो आमचा मागे गेलाय खोत बंगला, खोत बंगला नाही काय तुषार खेळ खेळ.
ए पप्पा कोण पप्पा?
इब इब इब. ए आमच्या पोऱ्याला का मरत रे? हा परत मारू नको का आमच्या पोऱ्याला.
मी मारलाच ना त्याला.
हा मग घाबरला कसा? मग तो ए मारला ना मामानी, मारला ना.
फोटो काढला त्याचा आपण नाना मामाला नाव सांगू.
पप्पा, हा पप्पाला नाव सांग तुझ्या. अरे क्रियांश, क्रियांश आला. कुठं होता क्रियांश? आणि ग्रीशू कुठे? ग्रीशू कुठे गेली? कुठे गेली? काय बोलते तुषारची पोरगी, काहीतरी बोलते कानान, थांबा.
माया नानाचं काय? माया नानाचे काय?
काय बोलली? काय बोलली? बोलली काय बोलली?
काय बघितली?
गाणं बघितला ना माझा, गाणं बघितला ना, व्हिडिओ बघितला, काय बघितला?
नाही, काय बोलले?
गाणं कुठला गाणी, कुठला गाणी?
माईन झाला यांचा.
हा येतो तुला नाचता? अरे वा, बघू थोडासा नाचून दाखवा ना. दाखवशील थोडासा नाचून दाखवशील म्हणा? गाणी बोलू मी? माईन झाला अँग बोलू गाणी?
त्यांच्या बापूचा आहे तो.
चिंटूचा चेहरा बघून ठेवा, बारीक पोरांना गायब करते हो <laughs> घाबरून. हे बघा
तुझा नाही तो.
असंच फटका मारला करायला लागला त्याला.
तो बघ, तो बघ, टिकली लावलेली, टिकली लावलेली बोलते ना.
मारला का तुझे?
त्याचे दोन टिकले आहेत. त्याचे ते छोटे पोराचे दोन टिकले आहेत.
ए कसला आवाज आला तू? कसला आवाज आला? लवकर सांग. पाजला ना, पाजला यो दीदी, पाजला ना यो. हा पाजला, पाजला तू, पाजला, चल पाजला. ए बघू चल आता दीदी नाचणार आहे बघ दीदी. ए तू पण ये, तू पण ये इथं.
येईल येईल ना बाबा, तो बघ कसा नाचल. ए दीदी इकडे राह उभी, चल नाच. माझा माइंड झाला हँग हँग हँग, झाला हँग हँग हँग, झाला हँग हँग हँग, झाला हँग हँग. नाच उभी. ती फुल बघून तुझा रूप माझा माइंड झाला हँग हँग हँग, असं करतो ना हँग हँग.
घरी कशी नाचतो तशी.
हा घरी घरी नाचत तशी नाच. हँग हँग वाव. आणि आता येऊ लावूया.
ए नाचा नाचा, चल. थांब, ए थांब. दोघं नाचा, इकडे इकडे, मध्ये मध्ये, हा नाचा. शंकर आणि स्टेप स्टेप पण करा.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती. तोंडान बोलतो ना मी गाणी. आमचे पप्पाने गणपती आणला, आमचे पप्पाने गणपती आणला. चला जेवू, चला आता जेवतोय आपण. आपण चल जेवू. जेवा पहिला, जेवायचा मग नंतर नाचायचा. जेवायचा पहिला. हा चला आता आपण जेवूया. नाही तरी पण थोडासा जेव, थोडासा. तुम्ही जेवला का रे? तू तू जेवला? तुम्ही क्रियान भाऊ तुम्ही जेवले? भाऊ तू जेवला? ए क्रियान जेवला का नक्की? भावीन तू? चला आता आम्ही तरी पण माझ्यासोबत जेवा थोडा थोडा. चला ना चला ना चला ना चला ना प्लीज ना यार, चला ना चला ना चला ना चला. बघितलाच ना अनिकेत भाई तुला? ए जेवला का? होय अनिकेत जेवला? चालेल चालेल. तू पण बाय, तुला पण बाय बाय. जा जा लवकर जा जा. कोणच्या मागे आला? चला आले आल्या सोय झाले चंदन दलवीच्या घरी. के ओमकार के राहुल खरवस आहे की? मला वाटलं मग नॅचरल नॅचरल बोलते आईस्क्रीम होते. कुठले? पप्पूच्या तबेल्यावरची आहे का? येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. इथं भाऊजी आलेले आहेत आमचे. अरे अरे बसा बसा, आराम करा भाऊजी, आराम करा. कशाला उठता? दादा नाही नाही आवडत, राहुलला नाही आवडत. दुर्वेशला झोप आले के?
अरे ते गोल पटना.
पण तुला झोप आले का त्या सांग पहिला.
अरे गरम होतं, लाईट गेले, काय फायदा यार.
सांगितलं तर जनरेटर चांगले तुम्हाला. चंदन जनरेटर चांगले ना, याला गरम होत.
इथे पत्ती खेळताना आता लाईट गेले, लाईट येऊ द्या, लाईट मग तुम्हाला चेहरे दाखवतो एक एक. आता लाईट गेले आणि लाईट आल्यानंतर पण आपण दर्शन घेऊया. दरवर्षी कोली स्वरूपामध्ये बाप्पांचं दर्शन होतं आणि यावेळी पण तशीच तयारी केलेली आहे. आणि मूर्ती कुठून आणतो, मूर्तीचं डेकोरेशन कोण करतं, सर्व मी सांगणार, पण लाईट येऊ द्या पहिला. तोपर्यंत लाईट येऊ द्या, आम्ही थोडासा खातो जरा इथं. काय बोलले राहुल भाई, याला काय बोलतात? खरवस, खरवस.